मित्रांनो नमस्कार. आता आपण सध्या कर्नाटकमध्ये आहेत आणि आपल्याकडं आपल्यासोबत कर्नाटकचे मित्र आहेत, सचिन आहे, धनुष आहे. धनुष,
हेलो.
और ये सचिन है.
हाय.
ये थोड़ा सा हिंदी मराठी लँग्वेज होगा मित्रांनो, ॲडजस्ट करा, कारण का काय होतंय, दादांना आपल्याला मराठी थोडंफार येतंय, शिकतायत ते, आणि त्यांना हिंदी बेस्ट समजून जात आहे. त्यामुळं हे कधी कधी हिंदी होईल, कधी कधी मराठी होईल, समजून घ्या. आपण कर्नाटकमध्ये फिरतोय आता. दादा, आपण कुठच्या स्टेट, आप कहाँ पे अभी घूमने आए हैं हम? कौन सा टेम्पल?
हम आए अब कर्नाटक का एक फेमस जगह चिकबड़ापुर का आदी योगी.
वो क्या है, कौन सा टेम्पल है?
ये शिव जी का है.
शिव जी का टेम्पल है.
हाँ.
अच्छा, क्या फेमस है यहाँ पे भी फिर देखने के लिए टेम्पल ही है और क्या है?
शिव जी का टेम्पल है. वो शिव जी का बड़ा.
कुछ मित्रांनो, मी तुम्हाला आता दाखवतो कुठं आपण आलोय. थोडंसं गाडीच्या बाहेर जाऊया, तुम्हाला व्यवस्थित दाखवतो. धनुष, हे देखो, हे बघा मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती किंवा बाकीच्या गुगलवरती सर्च केलात तरी तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, योगी आदिनाथ असं एक टेम्पल आहे, त्याचंच एक मिनी बालाजी, जसं आपल्याकडं बालाजी म्हणजे तमिळनाडूत बालाजी आहे आणि तसंच मिनी बालाजी पुण्यात बघायला मिळतं, तसंच हे एक टेम्पल आहे आदियोगी कर म्हणून आहेत, त्याचंच हे एक कॉपी म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी म्हणा. तर मित्रांनो, हे कल्चर आहे खूप छान. बेंगलोरचं सिटी आहे, स्मार्ट सिटी आहे. बघितलात तर तुम्ही कधी वेळ मिळाला किंवा आलात तरी जरूर या. हे बघा, हे समोर आहे. थोडक्यात शंकर स्वयंभू महादेवाचा एक स्टॅच्यू म्हणूया आपण त्याला, तर ते आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता. मित्रांनो, सगळ्यांना म्हणजे एक माझे मी हे करेल, दिलगिरी व्यक्त करेन, कारण बऱ्याचदा आपल्याकडं ट्रॅव्हलिंगच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नसतात. आपण बऱ्याचदा शेती रिलेटेड किंवा जसं की बैल शर्यती असतील ह्याच्या रिलेटेड व्हिडिओ असतात. आपण कर्नाटकमध्ये एक महिना आहोत इथं ट्रेनिंगच्या माध्यमातून, म्हणजे waterman all India watermanship course याच्या माध्यमातून कर्नाटकमध्ये आलो आहे आणि या निमित्तानं आपल्याला कर्नाटक बघायला मिळतंय मित्रांनो. खरंच खूप सुवर्ण संधी मला ही मिळाली की त्याच्यामुळं म्हणजे ह्या कोर्समुळं आपल्याला कर्नाटक बघायला मिळालं. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट म्हणजे इथं आल्यानंतर मला मित्र चांगले मिळाले, जसं की धनुष, जो आता आपण गाडीतून ज्याच्या फिरतोय ते त्याची गाडी आहे, धनुषची गाडी आहे आणि त्याच्या गाडीतून फिरतोय. तसंच आपल्याला ट्रान्सलेटर म्हणून कर्नाटकमध्ये मोस्टली कर्नाटक त्यांची मराठी जशी आपल्याकडं मराठी लँग्वेज आहे, तशी कर्नाटकमध्ये कर्नाटक त्यांची वेगळी भाषा आहे, तर बऱ्याचदा ती बोलली जाते किंवा इंग्लिश समथिंग बोलली जाते. हिंदी 20%च लोकांना समजते किंवा कळते किंवा बोलली जाते. त्यामुळं ट्रान्सलेटर म्हणून आपल्याला सचिन दादा आहे, तो चांगलं काम करतो. पुढे बघूया आपण काय काय गोष्टी बघायला भेटतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आवडली तर लाईक करा. थोडंसं वेगळं काहीतरी दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय मित्रांनो, जरूर बघा. आपण गाडी पार्क केलेली आहे, पार्किंग झोन बघताय तुम्ही मित्रांनो. बऱ्याचदा आपल्या कोकणात किंवा महाराष्ट्रात जसे काळी माती, लाल माती पाहायला मिळते, तसे इथं थोडी मातीमध्ये वाळूचं प्रमाण म्हणजे कण, दगडाचं प्रमाण जास्त प्रमाणात बघायला मिळेल मित्रांनो. तुम्हाला पुढे दाखवतो. गाडी पार्क केली आहे आपण, आता थोडं पुढे जाऊ. कर्नाटक के फ्रेंड्स के लिए मैं थोड़ा सा हिंदी में बता रहा हूँ या अलग, जैसे कि अब मैं ऑल इंडिया वाटरमैनशिप कोर्स के लिए आया तभी मेरा बहुत सारा फ्रेंड्स हुआ है जो अलग अलग स्टेट से बिलोंग करते हैं, तो उनके लिए मैं थोड़ा सा हिंदी में बताना चाहता हूँ. मैं अभी आया है योगीनाथ टेम्पल्स मिनी बालाजी करके कुछ, उसके बारे में वो धनुष मेरा फ्रेंड है कर्नाटक का, उससे पूछ के सब मैं डिटेल्स आपको बता दूंगा बीच बीच में. तो अभी मैं बाइक में, सॉरी बाइक नहीं, फोर व्हीलर से आया है. फोर व्हीलर पार्किंग में लगाया वहाँ पे और उसके बाद हम टेम्पल पे नीचे जा रहा हूँ मित्र दोस्तों. तो मेरे महाराष्ट्र में थोड़ा सा बहुत थोड़ा बहुत कल्चर अलग है, यहाँ का कल्चर थोड़ा अलग है दोस्त. तो हमारे यहाँ क्या रहता है, पत्थर रहता है वो रेड सॉल्ट रेड रहता है और यहाँ पे ब्लैक सॉल्ट के जैसा ब्लैक रहता है दोस्तों. तो चलो आगे आगे देखेंगे क्या क्या देखने के लिए मिलता है, क्या क्या. मैं सब कुछ जितना हो सके उतना दिखाने की कोशिश करूँगा दोस्तों. तर आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे. हे टेम्पल स्टॅच्यू आहे, याची माहिती मी आपले मित्र आहेत त्यांच्याकडून घेऊन तुम्हाला देईनच. हिंदी व्ह्युअर्ससाठी मैं बात करना चाहता हूँ. हम तो अभी अंदर एंट्री हो गई है. अंदर एंट्री करने के बाद ये स्टैचू या टेम्पल है, इसके बारे में सब कुछ क्या इन्फॉर्मेशन है, ये हम लोकल बॉय है, हमारे फ्रेंड्स है धनुष, उससे पूछ के आपको देता हूँ, देखेंगे आके क्या है. चला बघूया पुढे काय आहे, काय बघायला मिळतंय मित्रांनो. तिथे थोडं देवस्थान होतं, शंकराचं देवस्थान, योगीनाथाचं देवस्थान आहे. तिथं आतमध्ये गेलो होतो, पण आपल्याला व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे. हिंदी व्यवस्थासाठी सांगू इच्छितो, बात करते हिंदी में थोड़ा सा कन्वर्सेशन हिंदी. हम अंदर गए थे, लेकिन वहाँ पे वीडियो और ऑडियो, फोटोस, मोबाइल अलाउड नहीं था, इसलिए वो अंदर का कुछ यहाँ से नीचे कुछ नहीं दिखाया हमने. अभी तो हम स्टैचू के बराबर नीचे सामने आया है, देखो. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अगदी आपण स्टॅच्यूच्या बरोबर खाली आलेलो आहे. मित्रांनो, आपण बघितलं आहे आता आणि आम्ही आता परतीच्या वाटेवर निघालो आहे. पुढचं कोणतं टेम्पल आहे ते बघणार आहोत. त्याच्यानंतर बरेचसे गोष्टी आज आपण आजच्या दिवसात बघणार आहोत मित्रांनो. अभी मैं निकल निकल रहा हूँ. इसके बारे में सभी दोस्त को बोल एक क्या बोलते हैं उसको, सूचना देना चाहता हूँ. इसके बारे में जो सब कुछ इन्फॉर्मेशन है, ये मैंने अलग से वीडियो बनाई है, उसमें डाल रहा हूँ, तो वो जाके देखो आप लोग. मित्रांनो, ह्याची माहिती, ह्या टेम्पल्सची, स्टॅच्यूची माहिती आपण एक वेगळी व्हिडिओ बनवले, तर ते व्हिडिओ जाऊन बघा. आता आपण कार पार्किंगच्या ठिकाणी आलेलो आहे आणि तिथून आता पुढचे कुठचे टेम्पल्स, कुठचं स्टॅच्यू आहे, कुठचं ठिकाण आहे ते बघणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ लास्ट तक देखिए, अगला कौन सा टेम्पल या स्टैचू रहता है दोस्त. ब्रो, अभी हम कौन से अगले स्टेशन या अगले टेम्पल?
हमारा टाइम मैनेजमेंट थोड़ा खराब हो गया, इसलिए आप टाइम को देखकर डिसाइड करेंगे जाते जाते.
ऐसे
पहले नाश्ता खाने का है.
बस दोस्त, अभी हम नाश्ता करने या लंच करने के लिए जा रहे हैं दोस्त. उसके बाद डिसाइड करेंगे कौन सा टेम्पल या कौन सा पॉइंट रहेगा. चलो.